नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मराठा समन्वय समितीची बैठक मलवडी येथे संपन्न. मराठा क्रांती मोर्चा माण तालुका समन्वयकांची महत्त्वाची बैठक मलवडी या ठिकाणी खंडोबा मंदिर येथे घेण्यात आली. या बैठकीत माण तालुक्यातील बैठकीचं नियोजन करण्यात आलं. कुणबी नोंदणी तपासणीच्या संदर्भातील गती, त्याचबरोबर कुणबी दाखले काढण्याची प्रक्रिया सोपी कशी करता येईल, जनतेने जास्तीत जास्त दाखले काढण्यासाठी प्रयत्न करावेत याबाबत चर्चा करण्यात आली. तसेच मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनाच्या माध्यमातून काही मागण्या सरकारकडे केल्यात, त्यामध्ये उद्योग व्यवसायाला मोठ्या प्रमाणात गती मराठा युवकांनी घेतली पाहिजे, सरकारी योजनांचा लाभ घेतला पाहिजे, या संदर्भात जनजागृती मोहीम यापुढे मोठ्या प्रमाणात राबवली जाईल अशी ही चर्चा करण्यात आली. दहिवडी या ठिकाणी तहसीलदार कार्यालयाच्या आवारातील एक एकर जागा मराठा भवनसाठी देण्यात यावी, तसेच दहिवडी येथील रानमळा रोडच्या जवळच पाच एकर जागा ही सुद्धा मराठा समाजाच्या मुलांना वसतिगृह व मराठा भवन यासाठी देण्यात यावी, यासाठी लवकरच सरकारकडे मागणी केली जाईल असं या बैठकीत ठरलंय. गेली सत्तर वर्ष मराठा समाजाने कधीही स्वतःसाठी आंदोलनं किंवा मागण्या सरकारी दरबारी केल्या नाहीत. आता हीच योग्य वेळ आहे. यावेळी मराठा समाजाला सक्षम करण्याची जबाबदारी ही प्रत्येक मराठा बांधवांवर असेल. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन यापुढे मराठा समाजाचा विकास या संदर्भात प्रयत्न करायचे आहेत. माण तालुक्यातील मराठा समाजाने राजकीय लोकांच्या नादी न लागता स्वतःच्या सन्मान तसेच आपल्या भावी पिढीला सन्मान कसा मिळेल यालाच महत्त्व द्यावं अशी भूमिका समन्वय समितीच्या सर्वांनी मांडली. यावेळी उपस्थित मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक गणेश काटकर, राजू मुळीक, अप्पासाहेब देशमुख, बालाजी जगदाळे, अमोल पोळ, अण्णासाहेब मगर, बजरंग मगर, गणेश माने, संजय माने, अभिषेक सावंत, सचिन जगताप, प्रसाद माने तसेच मलवडीचे सरपंच गणेश जगदाळे, मराठा क्रांती मोर्चाचे मलवडीचे समन्वयक रवी कदम तसेच मलवडीतील प्रमुख युवक उपस्थित. मराठा समन्वयकांची बैठक खंडोबा मंदिरात पार पडली. इथून पुढे मराठा समाजात प्रत्येक गावात मोठ्या प्रमाणात बैठका घेतल्या जातील अशी भूमिका या नियोजनाच्या बैठकीत घेण्यात आली. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व मराठा बांधवांच्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आता परत थांबवा आणि मग नवीन.